21 मार्च. माणसाला कितीही दिले तरी त्याची हाव कायमच राहते. जगात दोन प्रकारचे रोग माणसाला नेहमी सतावीत असतात. एक रोग असा की त्याने भूकच लागत नाही. कितीही औषध पाणी करा, काही उपयोग नाही. अशा माणसाला पंचपक्वान्नाचे जेवण तयार असूनही काय फायदा? तो म्हणतो, खायला खूप आहे परंतु मला भूकच नाही, त्याला काय करू? दुसरा रोग असा की कितीही खाल्ले तरी खाण्याची हाव काही पुरी होत नाही. काहीही खा, त्याचे भस्म होते. तद्वत आपले आहे. आपला एक रोग नसून दोन्ही रोग आहेत. इतका परमार्थाचा हाट भरला आहे. भजन पूजन चालू आहे, परंतु आपल्याला त्याचे प्रेम नाही, त्याची आवडच वाटत नाही. आपल्याला त्याची खरी भूकच लागलेली नाही. आपण दरवर्षी वारी करतो आणि जन्मभर वारी करीतच राहणार, परंतु परमेश्वराचे प्रेम मात्र काही लागत नाही. खरोखर भगवंताने आपल्याला आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी जास्त दिले. बायको, मुले, नोकरी, धंदा, घरदार इत्यादी कितीतरी गोष्टी की ज्यापासून सुख मिळेल असे आपल्याला वाटते, त्या गोष्टी पुरविल्या, परंतु अजून आपली हाव काही थांबली नाही. या सर्वांना पुरून, या सर्वांचे भस्म करून आपली हाव कायमच आहे. हे असे किती दिवस चालणार? समजा एखादा मनुष्य पुष्कळ फुगला, परंतु त्याला जर मधुमेह असेल तर तो लठ्ठपणा काही खरा नव्हे. त्याचप्रमाणे मानवी जीवन सुखी झाले तर ती सुधारणा म्हणायची. उलट आजची स्थिती पाहावी तर सुधारणा जितक्या जास्त तितका माणूस जास्त असमाधानी झाला आहे. आपण नुसते नीतिधर्माने चालतो, आपली वागणूक वाईट नाही हे खरे, पण याचे कारण आपल्याला वाईट वागण्याची भीती वाटते. वाईट वागल्यास लोक नावे ठेवतील अशी भीती. अशी ही वरवरची सुधारणा, असा दिखाऊ चांगुलपणा काय कामाचा? परमेश्वराचे प्रेम लागल्याशिवाय व इतर गोष्टीची हाव कमी झाल्याशिवाय काही फायदा नाही. नाहीतर आपण जन्मभर वारीच करीत राहू. तीर्थक्षेत्रे, पूजा, भजन वगैरे केल्याने अंतरंग सुधारेलच असे नाही आणि अंतरंग सुधारले नाही तर बाकीच्यांचा उपयोग नाही. तीर्थक्षेत्रे ही परमार्थाची नुसती आठवण ठेवतील. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. मी भगवंताचा आहे या जाणीवेने जगणाऱ्याला, म्हणजे भगवंताच्या नामात राहणाऱ्याला जे समाधान मिळते ते मीपणाने जगणाऱ्याला मिळत नाही. जय श्रीराम.